चोपडा तालुक्यातील पूर्व भागात बऱ्हाणपूर अंकलेश्वर हायवेलगत असलेल्या शेतात असलेली केळीबाग वेगवान झालेल्या वाऱ्याने मोडकळीस आली असून काढणीला आलेल्या केळी पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेले आहे. शेतात उभे असलेले केळी पीक अक्षरशः जमिनीवर आडवे पडलेले आहे. चोपड्यातील शेतकऱ्यांनी शेतात आठ हजार केळीची रोप लागवड केलेली होती. त्या केळीला मोठ्या प्रमाणावर खर्च लागला होता. काल झालेल्या वेगवान वाऱ्यामुळे शेतातील सत्तर टक्के केळीची झाडे आडवी पडली असल्याने लागलेला खर्च देखील निघणार नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. कृषी विभागाने तात्काळ पंचनामे करून शासनाकडून भरपाई मिळावी अशी मागणी केळी उत्पादक शेतकऱ्यांनी केली आहे.
माझे नाव भानुदास जगन्नाथ पाटील, माशला, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव. मी आठ हजार केळीची लागवड केलेली होती, पण काल हवेने माझ्या काढणीला आलेला बाग वेगाने हव्या असल्यामुळे व जमीन उद्ध्वस्त झालेला आहे पूर्ण.
जमीन दोस्त झालेला आहे.
हां, जमीन उद झालेला आहे. आज मला जो खर्च लागलेला होता तो खर्चसुद्धा निघणार नाही. आज म्हणजे काढणीला आलेला हा हार्वेस्टिंगला आलेला प्लॉट आहे, हा पूर्ण जमीन उद्ध्वस्त झालेला आहे. यासाठी कृषी विभागाने तात्काळ पंचनामे करावे आणि शासनाकडनं मला भरपाई मिळावी ही तात्काळ खरी या नात्याने अपेक्षा करतो.
दादा, हे संपूर्ण किती जे झाडं आहेत ते किती नुकसान झालं असेल?
हे माझे आठ हजार लागवड होती, आठ हजारमध्ये सत्तर ते ऐंशी टक्के नुकसान झालेलं आहे.
अच्छा,
पूर्ण ज जमीन उद्ध्वस्त झालेलं आहे.
मग ते आता हे काही याच्यापासून काही आता उत्पन्न येणार
नाही, काही याच्यापासून एक रुपयेसुद्धा उत्पन्न मिळणार नाही.
मिळणार नाही, तर शासनाने तात्काळ मदत.
हां, तर शासनाने तात्काळ मदत द्यावी ही अशी विनंती करतो.